सांगली लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीवरून महाविकास आघाडीत रस्सीखेच सुरू होती. अखेर ही जागा ठाकरे गटाला देण्यात आली. ठाकरे गटानं पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी बंडखोरी केली. यामुळे आता काँग्रेसची डोकेदुखी वाढली आहे. काँग्रेसनं सांगलीत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. या मेळाव्यात काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना काम करण्याचे आदेश दिले, तर आमदार कदम यांनी या निवडणुकीत शिवसेनेला जेवढी मते मिळतील ती सर्व काँग्रेसची असतील असे म्हणाले. यामुळे आता अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारात विश्वजित कदम जाणार नसल्याचं स्पष्ट झाले आहे. यावेळी बोलताना विश्वजित कदम यांनी विरोधकांचाही समाचार घेतला. कदम म्हणाले, मला काँग्रेस नेत्यांकडून मार्ग काढण्यासाठी फोन येत होते. ते माझ्याकडे सतरा आणि अठरा तारखेला आले, त्यावेळी मी त्यांच्या मागे होतो. काँग्रेस शिवसेनेचे नेते राहुल गांधींशी बोलून आम्ही राज्यसभेची कबुली घेतली. तेव्हा मी त्यांना अपक्ष लढू नको म्हणून सांगितलं, यात फसू नका, राज्यसभा वाईट नाही म्हणून सांगितलं. पुढच्या वेळी आपण जागा सोडायची नाही असं त्यांना सांगितलं. या निवडणुकीत शिवसेनेला जेवढी मते मिळतील ती सर्व काँग्रेसची असतील आणि त्यामुळे पुन्हा विधानसभेला त्यांनी आवाज करू नये. गेल्या तीन चार महिन्यांच्या सापशिडीच्या खेळात आम्हाला साप चावला, पण अंतिम विजय आमचाच होईल असंही कदम म्हणाले. पतंगराव कदम यांचे आमच्यावर संस्कार आहेत. काँग्रेसचे संस्कार आहेत की सरळ वाटेने राजकारण करायचं. आम्ही सरळ वाटेनेच राजकारण करत होतो. तुम्ही सगळ्यांनी पतंगराव कदम साहेबांबरोबर काम केले. तुम्ही सांगता कदम साहेब खूप सरळ होते, म्हणूनच त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही. मी येथे कटकारस्थान कोणी केलं त्यांना सांगतो. पतंगराव कदम यांचे सगळे गुण माझ्यात आहेत, पण विश्वजित कदम यांचे स्वतःचे पण काही गुण आहेत, ते तुम्ही लक्षात ठेवा, असा इशाराही कदम यांनी दिला.
तिन्ही जण महाराष्ट्राच्या राजकारणातले अत्यंत ज्येष्ठ अनुभवी नेते आहात. तुम्ही माझ्यासाठी, सांगली जिल्ह्याच्या काँग्रेससाठी खूप लढाई केली, टोकाची भूमिका घेतली. नाना पटोले साहेबांची हमरी तुमरी झाली. बाळासाहेब थोरात साहेब यांनी एक दिवस बैठकीला बहिष्कार टाकला, ते बैठकीलाच गेले नाही. सगळ्यांनी केलं. पृथ्वीराज चव्हाण साहेब दिल्लीपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी मार्ग करत होते. पण आज हे जे काही आमच्या जिल्ह्याबाबतीत घडलंय हे पुन्हा घडता कामा नये. आणि म्हणून मित्रपक्षाला सांगा, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला, महाविकास आघाडीच्या जो कोण उमेदवार असेल त्याला सांगली जिल्ह्यात जी काही मतं मिळतील ही शंभर टक्के काँग्रेसची मतं असणार आहेत. मग पुन्हा त्यांनी आवाज काढायचा नाही या सांगली जिल्ह्यामध्ये की आम्हाला आता विधानसभा द्या आणि अमुक आम्हाला द्या, काही संबंध नाही. ही काँग्रेसची मतं असणार आहेत, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मतं असणार आहेत. म्हणून आपण सगळ्यांनी येणाऱ्या काळात कसं आम्हा काँग्रेस पक्षाच्या आमदारांचं, कार्यकर्त्यांचं, तळागाळातील आमच्या नगरसेवकांच्या, जिल्हा परिषद सदस्यांचं संरक्षण करायचं ही जबाबदारी तुम्ही घ्या. मी एवढंच या ठिकाणी सांगतो, आज चुकून भावनावश होऊन मी काय बोललो असेल तर या ठिकाणी तुम्हा तिघांची माफी मागतो, त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला बोलवलं नाही, पण जिल्ह्यातली वस्तुस्थिती काय, कार्यकर्त्यांची भावना काय हे तुम्हाला सम-, समजणं गरजेचं होतं. आणि म्हणून आता पुढे जे काय तुम्ही आदेश द्याल, कारण मला तीन दिवस भयानक दिल्लीच्या अनेक वरिष्ठ नेत्यांचे मला फोन आले, मी नाव घेऊ शकत नाही. या सगळ्या नेत्यांनी मला काय काय सांगितलं, अरे विदर्भात पाच जागा काँग्रेसच्या होत्या विश्वजीत, तिथं जर मित्रपक्षांचे कार्यकर्ते आपल्यासाठी बिनशर्त या ठिकाणी पडले तर आता आपण काय त्यांना सांगायचं, ह्याला मी उत्तर देऊ शकलो नाही. हा व्यापक विचार हा राज्याचे नेते म्हणून, दिल्लीचे नेते म्हणून तुम्हाला भारतात महाराष्ट्रातला करावा लागेल, पण जिल्ह्याचा विचार करण्याची प्रथम जबाबदारी ही माझी. ही सगळी माणसं आमच्यावर आशेला धरून आहेत आणि म्हणून या ठिकाणी आज तुमची जिल्ह्यातला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून दिलगिरी व्यक्त करतो मी आज जाहीरपणे की आज आपल्या हक्काची जागा मिळू शकलो नाही, पण हे ह्याचा वचपा विश्वजित कदम येणाऱ्या काळामध्ये या सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये ज्यांनी ज्यांनी हे करा-, राजकारण आमच्याशी केलं त्याच्यातनं आम्ही काढू. महाविकास आघाडीच्या धर्माचे आम्ही कार्यकर्ते आहोत, ह्याच्या बाबतीतला जो तुम्ही आदेश द्याल तो आम्ही निश्चितपणे पाळू. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.